नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीतील इंग्रजी माध्यमाच्या मराठी विषयातली पहिली कविता आम्ही चालवू हा पुढे वारसा या कवितेचा काव्यानंद घेऊया. ही कविता जगदीश खेबुडकरांनी लिहिली असून तिला चालबद्ध करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करीत आहे. चला तर कवितेचा आस्वाद घेऊया. आम्ही चालवू हा पुढे वारसा. आणि या कवितेला चाल देण्याचा प्रयत्न केला आहे हमें और जीने की चाहत ना होती अगर तुम ना होते या हिंदी गीताची. चला तर माझ्यासोबत गाऊया. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातळी सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेली वरीही फुले. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेली वरीही फुले. फलद्रुप हा वृक्ष व्हावा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्येसवे नम्रता. मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. मनी मानसी हाच आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अगा पुण्यवंता भल्या माणसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला आम्हा ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. लारा लारा ला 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 लारा लारा ला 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 ला. हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते. सो माझ्या सर्व गुरुजनांना धन्यवाद. या गुरूंनी आम्हाला ज्ञानरूपी वसा दिला आहे. तर मी या ठिकाणी माझ्या सगळ्या गुरूंना वंदन करून तुम्हाला वचन देतो की हा वारसा आम्ही देखील पुढे चालू ठेवणार. धन्यवाद.